लाइट भी मतलब अ, चली गई यार. पराठे बनवतायत रस्त्यावर बसून. हे असतं असं ड्रायव्हर लोकांचं खाणं. दीव दमनची गाडी आहे आणि
राजस्थानी.
हे धुळ्याचा टोल नाका आहे हा. तुम्ही बघू शकतात, गाड्या पण जात आहेत हायवेने. पराठे बनवले आहेत यांनी खूप छान पद्धतीने, मस्त. हा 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 हा. तोंडाला पाणी सुटलंय माझ्या पण आणि तुम्ही बघणार तर तुमच्या पण तोंडाला पाणी सुटणार. <laughs> यात काही विषयच नाही.
अरे
जल गया है.
नहीं चलेगा.
बहुत बढ़िया बना लेकिन. हाँ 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 हाँ. मैं दिखा, देखो, मैं दिख रहा हूँ क्या?
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, धुंदिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय.